Hello friends, welcome to Sonali's Fashion Tips blouse designing and beauty tips channel. आज मी तुम्हाला ऑर्गेंजा सिल्कच्या साडीला फॉल लावायचे दाखवणार आहे. मी माहेरी असल्यामुळे मशीन नाही आहे या ठिकाणी, तर त्यासाठी आपण दोघंही साईडला हातशिलाईने फॉल लावणार आहोत. ही साडी माझ्या बहिणीची आहे, त्यासाठी तिला ती साडी न्यायची आहे म्हणून तिला तो फॉल मी हातानेच लावून देते. दोघंही साईडला हातानेच हातशिलाईनेच फॉल लावून होणार आहे. म्हणजेच खालच्या दिशेला काटाला देखील हातशिलाईच करायची. नेहमीप्रमाणेच आपण वरती जशी हातशिलाई करतो त्याप्रमाणेच हातशिलाई ही येऊ द्यायची. हाफ हाफ इंचाचे अंतर हे फॉलच्या वरती दिसणार आहे हातशिलाईचे आणि खालच्या दिशेला पॉइंटनुसार आपली हातशिलाईचे टाके येणार आहेत. अशा पद्धतीने आपल्या घरी जर मशीन नसेल तर तुम्ही घरीच फॉल लावून घेऊ शकता. ही पद्धत देखील खूप छान आहे आणि आपले पैसे देखील वाचतील. आणि जर समजा आपल्या जवळपास मशीन नसेल किंवा टेलर नसेल तर घरच्या घरी अर्जंटमध्ये आपण असा फॉल लावून घेऊ शकतो. अगदी सोपी पद्धत आहे. फक्त 5-10 मिनिटातच हा फॉल लावून होतो साडीला. अशा पद्धतीने खालच्या दिशेला देखील हातशिलाईने फॉल लावून घेऊ शकतो. समजा साडीला जरदोशी वर्क असेल किंवा खाली मणींची लेस असेल तरी देखील आपल्याला जरी मशीन आपल्या घरी असले तरी देखील खालच्या दिशेने हातशिलाईच करावी लागते काही काही साडींना. तर अशा पद्धतीची हातशिलाई आपण फॉलला येऊ देऊ शकतो. आणि आपला खालचा जो फॉल आहे काटाचा तो लॉक करून झालेला आहे, त्याला चांगल्या प्रकारे लॉक करायचे. ज्या दिशेला आपला हा फॉल लॉक करून झालेला आहे. आता आपण परत असे हे टाके दिसणार आहेत वरून आणि खालून, त्यानंतर आपल्याला परत वरच्या दिशेने फॉलला लॉक करायचे, म्हणजे पूर्ण फॉल आपला लॉक होणार आहे शिलाईने. तीच प्रोसेस सेम करायची, जिथून आपण खालच्या दिशेला फॉल लावला त्याच ठिकाणाहून आपल्याला परत सुई धागा नवीन घ्यायचा आहे, त्याला गाठ मारायची आहे आणि परत त्या फॉलला हात शिलाईने पॅक करायची. सेम प्रोसेस आहे खालची आणि वरची हात शिलाईची. आणि फॉल हा पाण्यातनं काढायचा आहे, त्याला प्रेस मारायची तरच फॉल लावायचा आहे. जर समजा फॉल जसाच तसा लावला तर कालांतराने तो गोळा होतो आणि फॉलची फिनिशिंग ही चांगली दिसत नाही, त्यासाठी प्रेस करूनच फॉल यूज करायचा आहे. अशा पद्धतीने वरच्या दिशेला देखील हात शिलाईने फॉल लॉक करायचा आहे, म्हणजेच कालांतराने आपल्या हातशिलाई देखील फिनिशिंगमध्ये येते आणि फॉलसुद्धा खूप छान असा सुंदर पॅक होतो. आता लास्ट स्टेप आपली ही फॉलची आलेली आहे. शेवटच्या दिशेने आपण फॉल लावत येत आहोत. अशा पद्धतीचे टाके हे द्यायचे, हाफ हाफ इंचाचे टाके हे द्यायचे. खालच्या दिशेने फक्त पॉइंट असेल असा हा टाका आहे, म्हणजेच हात शिलाई आहे. आणि शेवटच्या वेळेस आपल्याला 2-3 गाठा मारायच्या आहे. व्हिडिओ दाखविल्याप्रमाणेच गाठ मारायची आहे, म्हणजेच फॉल हा खूप छान प्रकारे पॅक होतो आणि उसवला जात नाही. अशा पद्धतीने पॅक अशी गाठ मारायची 2-3 वेळेस आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचा फॉल हा लावून झालेला आहे. फिनिशिंग देखील खूप छान अशी आलेली आहे. सुंदर अशी डिझायनर साडी आहे, तिला आपण घरच्या घरी असा फॉल लावून घेऊ शकतो. कसा वाटला व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया तर मग पुढच्या.